नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipe तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खानदेशातील एक पारंपरिक भाजी, ती म्हणजे पाटवडी रस्सा. तर ह्या ज्या पाटवड्या आपण बनवणार आहोत त्यांना अजिबात वाफवायची किंवा थापायची गरज नाही. पण जरी या पाटवड्या आपण वाफवून किंवा थापून नाही घेणार आहोत तरीही ही भाजी तेवढीच अप्रतिम आणि टेस्टी होती जेवढी की वाफवलेल्या पाटवड्यांची भाजी होते. तसेच जेव्हा घरात कुठलाही भाजीला पर्याय नसतो त्यावेळेस ही हा जो पाटवडी रस्सा आहे हा उत्तम पर्याय आहे आणि जितकी ही भाजी दिसायला आता अप्रतिम दिसत आहे तितकीच चवीलाही भन्नाट असणार आहे. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. इथं मी तीन कांदे घेतलेले आहेत जे बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्यांनाही बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेलं आहे. नंतर दोन ते तीन चमचे धने घेतलेले आहेत, अख्खे धने आपण इथं घेतले. दोन काळ दोन वेलची, दोन वेल काळी मिरी, दोन लवंग घेतलेले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक इंच अद्रकचा तुकडा आणि जवळपास वाटीभर कोथिंबीर आणि तिच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. आता इथं आपण गॅसवर तवा तापवायला ठेवायचा आहे. तवा तापवल्यानंतर त्यावर जे आहेत कांदे अगोदर आपण तेल न टाकता असेच भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते शोषलं जातं आणि कांदे आपले पटकन भाजले जातात. एक तीन ते चार मिनटं कांदे असेच भाजल्यानंतर त्यावर आपण का तेल टाकून घेणार आहोत आणि त्यांना अगदी ब्राऊन होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता आपला कांदा छान ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेणार आहोत. आता त्याच तव्यावर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे खोबरं खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याच तव्यावर पुन्हा एकदा जे आहेत अनुक्रमे आपले जे कोरडे मसाले घेतलेले ते भाजून घेणार आहोत, जसे की धने. आता धने छान भाजून झाले, त्यानंतर आपण ते त्यावरच लसूण पाकळ्या आणि अद्रकचे तुकडे पण भाजून घेणार आहोत. लसूण पाकळ्या आणि अद्रक नाही भाजलं तरी चालणार आहेत, पण ते भाजल्यानंतर त्याची जी चव असते ती छान अप्रतिम अशी येते भाजीला. तर इथं आपलं अद्रक पण आता भाजून झालेलं आहे. त्यानंतर दोन जे वेलची आपण घेतल्या होत्या, लवंग आणि काळी मिरी घेतली होती ती आपण भाजून घेणार आहोत. हा जो थोडासा खडा मसाला आपण इथं वापरतो या त्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता इथं आपली वेलची आणि काळी मिरी वगैरे भाजून झाली. दो इथं मी दा दोन ते तीन दालचिनीच्या काड्या घेतल्या आहेत, त्या पण छान भाजून घेते. हे सर्व मसाले भाजून झाले की यावरच आपण ह्याच तव्यावर जे आहेत ते कोथिंबीरच्या काड्याही भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक चमचा फुटाण्याच्या दाड्या घेतलेल्या आहेत, त्या पण आपण इथं भाजून घेणार आहोत. कलर चेंज होईस्तोवर यांना भाजून घ्यायचा आहे आणि इतर मसाल्यांसोबत ह्याही दाड्या काढून घ्यायच्या आहे. आता मसाला थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात जसं जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून याची आपल्याला अशी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो आपण मसाला तयार केला होता त्याची पेस्ट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथं पेस्ट आपली झालेली आहे. थोडीशी आपल्याला अजून हिला बारीक करून घ्यायची, म्हणून मी यात अगदी लहान वाटी किंवा अर्धा कप पाणी टाकते आणि ते पाणी टाकून जी आहे ही पेस्ट पुन्हा फिरवून घेणार आहे, म्हणजेच मसाला करून घेणार आहे. आता ही आपली परफेक्ट मसाल्याची पेस्ट तयार झाली. दुसरीकडे मी एक बाउल घेतला आहे, त्यात एक चमचा जिरे टाकणार आहे, एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टीस्पून आपल्याला हळद टाकायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, त्यांना चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि जो आपण मसाला करून घेतला होता भाजीसाठीचा त्यातला एक चम्मच मसाला आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र करायचे आहे. सोबतच बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि वाटीभर जे आहे चण्याच्या डाळीचं पीठ आपल्याला इथं टाकायचं आहे आणि सर्व साहित्य पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं मी हे सर्व साहित्य छान मिक्स करून घेत आहे. मसाला जो आहे तो पूर्ण पिठाला छान व्यवस्थित लागतो आणि टेस्टही बनवता येते. आता इथं आपण जे आहे कणिक भी मळायची, जशी पोळीसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळायची, त्यात लागत लागत पाणी टाकायचं आहे आणि याचा छान असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. आता ह्या गोळा आपला भिजवून झाला, याला मी तेलाचा हात लावून साईडला ठेवून घेणार आहे. तेलाचा हात लावून आपण छान हिला व्यवस्थित मळून घ्यायची. आता मी ही पाच ते दहा मिनटं झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत आपण भाजी परतवून घेऊया. इथं मी एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचे, तेल थोडंसं सडळ असते टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की आपण जो मसाला बनवून घेतला होता कांदा लसूण याचा तो परतवायचा आहे. कंटिन्यू एक चार ते पाच मिनटं आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे, छान परतवून घ्यायचा आहे. त्याचा अगदी खमंग वास येईस तर आपल्याला तो परतत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कंटिन्यू आपला मसाला परतवून घेत आहे. तुम्ही जितका हा मसाला परताल तेवढीच आपली जी भाजी आहे ती छान होणार आहे आणि तिला तरी येणार आहे. तर कंटिन्यू पाच ते सात मिनटं हा मसाला परतवून झाल्यानंतर इथे मी आता दोन चमचे लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून किचन किंग मसाला टाकत आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचे आहे. पुन्हा हा मसाला जो आहे सात ते आठ मिनटं कंटिन्यू परतवून घ्यायचा आहे. आता सात ते आठ मिनटांनंतर कंटिन्यू परतवून झाल्यानंतर यात आपल्याला ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाल्याची पेस्ट केली होती त्यातच मी गरम पाणी टाकून ते मिक्सरचं भांडं धुवून घेते आहे आणि इथं अगदी थोडंसं पाणी या मसाल्यामध्ये टाकते आणि याला पुन्हा एक तीन ते चार मिनटांसाठी छान परतवून घेत आहे. तर नंतर तसंच ठेवायचं आहे, त्यात पुन्हा अजून एक कप पाणी टाकायचं आहे. पुन्हा याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि आता आपण जे आहे ती भाजी दोन ते तीन मिनटं अशीच ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला आहे ती छान तरी यायला लागलेली आहे. आता आपल्याला किती कन्सिस्टन्सीमध्ये भाजी करायची आहे त्याप्रमाणे इथं आपण गरम पाणी टाकायचं आहे. इथं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, जी मी नेहमी सांगत असते, ती म्हणजे कुठलीही भाजी करताना त्यात पातळ भाजी करताना त्यात जे पाणी वापरतो ते गरम करूनच वापरायचं आहे.
इथं आपल्या भाजीला एक उकळी येईस तर आपल्याला ती ठेवायची. दुसरीकडे मी आपण जी कणिक मळून घेतली होती त्याचं मी इथं पोळी लाटून घेणार आहेत आणि पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपल्याला याच्या पाटोळ्या कट करून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपण याच्या कशा पाटोळ्या बनवल्या आहेत. त्या भाजीला जशी उकळी यायला लागली त्या उकडीमध्ये आपल्याला ह्या एक एक करून पाटोळ्या सोडून घ्यायच्या आहेत. दुसरी पोळी मी इथं लाटून घेत आहे आणि ज्या पाटोळ्या आपण केलेल्या आहेत त्या हळूहळू करून त्या भाजीमध्ये सोडायच्या आहेत. आणि आता इच्छा भाजीमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या पाटोळ्यांची जी भाजी आहे त्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. तरीसुद्धा आपण अजून हिला तीन ते चार मिनटं असंच ठेवणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता जसे जशा पाटोळ्या शिजायला लागतात तशा तशा त्या भाजीवर वरती तरंगायला लागतात. अर्थातच या भा पाटोळ्या ज्या आहेत आपण न थापता आणि न वाफवता बनवून घेतल्या आहेत, पण त्या भाजीमध्ये अगदी व्यवस्थित शिजतात. आता आपली जी भाजी आहे ती छान तयार झालेली आहे. यावर मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार आहे आपला खान्देश स्पेशल झणझणीत असा पाटवडी रस्सा. हा पाटवडी रस्सा तुम्ही बाजरीची भाकरी, दादरची भाकर तसेच पोळी किंवा भातासोबतही सर्व करू शकतात. तर तुम्हाला आजची ही खान्देश स्पेशल पाटवडी रस्सा भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगावा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
तसेच अशा छान छान नवनवीन व पारंपरिक रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करत राहा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.